नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रज्ञा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत कोणत्या वर्षी प्रथमच I double S F junior नेमबाजी विश्वचषक आयोजित करणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए दोन हजार पंचवीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षी Bharat for the first time I double S F junior नेमबाजी विश्वचषक आयोजित करणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? गव्हर्नमेंटने, सरकारने टिंबटिंब ते टिंबटिंब इयत्ता या इयत्तेमधील विद्यार्थ्यांसाठी नो डिटेन्शन पॉलिसी काढून टाकलेली आहे. चांगली गोष्ट आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी. बरोबर? तर इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी सरकारने नो डिटेन्शन पॉलिसी जी काही होती ती या ठिकाणी विड्रॉ केलेली आहे, काढून टाकलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. केंद्र सरकारने इयत्ता पाचवी आणि आठवी मधील विद्यार्थ्यांसाठी नो डिटेन्शन धोरण रद्द केले आहे, ज्यामुळे शाळांना वार्षिक परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मागे ठेवण्याची परवानगी दिलेली आहे. या बदलाचा परिणाम केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय आणि सैनिक शाळांसह तीन हजारहून अधिक केंद्र सरकारच्या शाळांवरती झालेला आहे. जर तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत नो डिटेन्शन पॉलिसी काढून टाकण्यात आली, तर केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा. तंत्रज्ञान आणि नवोपक्रम संबंधित नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकोणपन्नासावा क्रमांक आहे आपल्या प्यारा भारताचा. कशामध्ये? तंत्रज्ञान आणि नवोपक्रम संबंधित नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये. ठीक आहे, अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही वेगवेगळ्या या ठिकाणी रँकिंग निर्देशांक जाहीर होत असतात त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्न क्रमांक, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये एकशे पाच क्रमांक, पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये एकशे पंचवीस क्रमांक, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये एकशे शहात्तर क्रमांक, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये एकाहत्तर क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये दहावा क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये तेविसावा क्रमांक, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आठवा क्रमांक, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकोणचाळीसावा क्रमांक आणि नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकोणपन्नास क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न. कुंभमेळ्यातील फेक न्यूज आणि सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी उत्तर प्रदेश पोलिसांनी कोणता उपक्रम सुरू केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डिजिटल वॉरियर्स असं या ठिकाणी या इनिशिएटिव्हचं नाव आहे, उपक्रमाचं नाव आहे. उद्देश काय आहे? खोट्या बातम्यांचा सामना करण्यासाठी, सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि राज्य पोलिसांच्या कामगिरीचा प्रचार करण्यासाठी डिजिटल वॉरियर्स नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे. कुंभमेळ्यातील जे काही मेन मेन या ठिकाणी उद्देश काय असणार आहेत तर फेक न्यूज आणि सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी हे डिजिटल वॉरियर्स हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न. क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर यांची कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आईसलँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आईसलँड या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर असं त्यांचं नाव आहे. लगेच आपण काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या देशांचे जे काय नवनवीन पंतप्रधान झाले दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. जपानचे नवीन पंतप्रधान बनले शिगेरू इशिबा, थायलंडचे नवीन पंतप्रधान बनले पायतोगटार्न शिनावात्रा, जॉर्डनचे आहेत जाफर हसन, श्रीलंकेचे आहेत हरिनी अमरसूर्या, हैतीचे आहेत एलिक्स डिडियर फिल्स आईम, मालीचे आहेत अब्दुल्लाह मैगा, नामिबियाचे आहेत नेतुब्बो नंदी नदैतवा, सिरियाचे आहेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे आहेत फ्रेंको इस बायरू आणि आईसलँडचे आत्ता नवीन बनलेले आहेत पंतप्रधान क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. एन एच आर सी म्हणजेच काय? नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी व्ही रामसुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्ही रामसुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या ठिकाणी प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा, विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर, विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष बनलेत राम शिंदे, आर बी आयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनले आहेत संजय मल्होत्रा. बी सी सी आयचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनले आहेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनले आहेत प्रीती लोबाना. आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत व्ही रामसुब्रमण्यम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, I A F Indian Air Force, भारतीय हवाई दल, बरोबर. तर भारतीय हवाई दलाच्या सर्वांगीण क्षमता विकासावर लक्ष ठेवण्यासाठी सरकारने स्थापन केलेल्या समितीचे प्रमुख कोण असणार आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राजेश कुमार सिंग. काय नाव आहे? राजेश कुमार सिंग असं त्यांचं नाव आहे. त्या अगोदर पुढे जाण्याच्या अगोदर आपल्या चॅनलची जी काही YEARBOOK आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ही बारा महिन्याची जी काही YEARBOOK आहे या इयरबुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. हे तुम्हाला कुठे पाठवायचे आहेत तर या स्कॅनरला स्कॅन करायचं आहे, नव्याण्णव रुपये तुम्हाला पाठवायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल. जर तुम्हाला या ठिकाणी कन्फ्युजन होत असेल या पी डी एफमध्ये काय काय भेटणार आहे तर मला व्हॉट्सअपला मेसेज टाका की सर मला या पी डी एफचा इंडेक्स पाठवा, म्हणजे मला लक्षात येईल की तुम्हाला इंडेक्स दाखवतो, एक सॅम्पल पेज दाखवतो, तुम्हाला लक्षात येईल की ही पी डी एफ फायदेशीर ठरणार आहे की नाही. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या प्रकाशनाने मध्य प्रदेशला दोन हजार पंचवीस साठी गो टू ग्लोबल डेस्टिनेशन्स म्हणून या ठिकाणी प-, मान्यता दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी वॉल स्ट्रीट जर्नल. काय आहे? वॉल स्ट्रीट जर्नल, बरोबर. तर या प्रकाशनाने मध्य प्रदेशला दोन हजार पंचवीस साठी गो टू ग्लोबल डेस्टिनेशन्स म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. मध्य प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न. दोन हजार पंचवीस I C C champions trophy कोणता देश आयोजित करणार आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए पाकिस्तान आणि पर्याय क्रमांक बी सौदी अरेबिया अमिराती हे दोन देश या ठिकाणी दोन हजार पंचवीस I C C champions trophy आयोजित करणार आहेत, ऑर्गनाईज करणार आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळ, India's first zero waste airport कोणते विमानतळ या ठिकाणी बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी इंदोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जे काही इंदोर एअरपोर्ट आहे ते या ठिकाणी India's first zero waste airport या ठिकाणी बनलेलं आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच लेटेस्ट ज्या काही फॉर the first time घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. भारतातील पहिली सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधेचे उद्घाटन केरळमध्ये, देशातील पहिल्या बापू टावरचे उद्घाटन बिहारमध्ये, पहिल्या लेखकांचे गाव ठाणो गाव उत्तराखंडमध्ये, पहिल्या मोफत एअर ॲम्ब्युलन्स सेवा या ठिकाणी एम्स ऋषिकेशमध्ये, पहिली नाईट साईट या ठिकाणी जे काही सफारी पार्क आहे ते ओपन करण्यात आलं, या ठिकाणी सुविधा सुरू करण्यात आली उत्तर प्रदेशमध्ये. एकात्मिक कचरा व्यवस्थापनासाठी भारतातील पहिले शहरसह शिक्षण केंद्र उघडण्यात आलं गोरखपूरमध्ये. पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये. पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर मध्य प्रदेशमध्ये. पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन एम एच फोर्टी फोर नागपूरमध्ये. आणि पहिल्या शून्य कचरा विमानतळ या ठिकाणी सुरू झालेला आहे, या ठिकाणी बनलेला आहे इंदोर विमानतळ. पुढचा प्रश्न, अलीकडेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती राज्यांसाठी नवीन राज्यपालांची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, पाच वेगवेगळ्या राज्यांचे जे काही या ठिकाणी राज्यपाल आहेत ते नवनिर्वाचित या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत. काही राज्यांचे राज्यपाल ते दुसऱ्या राज्यामध्ये पाठवण्यात आले आहेत आणि त्या राज्यांचे या राज्यामध्ये केलेले आहेत. जसं की बिहारचे आता नवीन राज्यपाल असणार आहेत आरिफ मोहम्मद खान, मणिपूरचे असणार आहेत अजय कुमार भल्ला, ओडिसाचे नवीन राज्यपाल असणार आहेत हरिबाबू कंभपती, मिझोरमचे नवीन या ठिकाणी राज्यपाल असणार आहेत विजय कुमार सिंग आणि केरळचे नवीन राज्यपाल असणार आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर. पाहूया पुढचा प्रश्न, हरित पायाभूत सुविधा म्हणजेच ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स, हरित पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी भारताने पाचशे दशलक्ष यू एस डी डॉलर चे कर्ज जे काही आहे ते कोणाकडून सुरक्षित केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी ए डी बी म्हणजेच काय एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून या ठिकाणी आशियाई विकास बँकेकडून जवळपास पाचशे दशलक्ष यू एस डी डॉलरचं कर्ज या ठिकाणी सुरक्षित केलेले आहे. कशासाठी? तर हरित पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी भारताने. शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला B B C sports personality of the year दोन हजार चोवीस पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए केली हॉजकिन्सन असं त्यांचं नाव आहे. तर त्यांना या ठिकाणी B B C sports personality of the year दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अठराव्या India state of forest report दोन हजार तेवीस नुसार कोणत्या राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वाधिक वनक्षेत्र आहे? छत्तीसगड, तमिळनाडू, राजस्थान की मध्य प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, या ठिकाणी अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?